नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत हिंगोली जिल्ह्यातील जवळा बैल बाजार या ठिकाणी. तर मित्रांनो, मी विनायक कराळे आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे शेती मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बघू शकता पुढे एच एफ कालवडी येतात, टॉपच्या अशा कालवडी येतात. तर या बाजारामध्ये आपल्याला म्हशीसुद्धा टॉपच्या बघायला भेटलेल्या आहेत, कारवडीसुद्धा योग्य दरात आणि बैलसुद्धा या ठिकाणी नंबर एकचे असे बैल आणि गोरेसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे व्हिडिओ आहेत ते अतिशय कमी प्रमाणात येत आहेत, तरी तुम्ही आपल्या चॅनलला जे भरभरून प्रेम देत आहात त्याबद्दल सर्व शेतकरी मित्रांचे या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो आणि असंच प्रेम आपल्या चॅनलवरती राहू द्या. जे शेतकरी बंधू आपले चॅनल पहिल्यांदा बघत आहेत त्यांनी सबस्क्राईब करा आणि जवळच असलेली बेल आयकॉन जी आहे ती ऑलवर प्रेस करा, जेणेकरून एखादा नवीन व्हिडिओ जो अपलोड होईल तो सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही गावरानीसुद्धा या ठिकाणी लाल कंधार गाई होत्या आणि काही गावरानी होत्या, काही गीर होत्या. तर बऱ्याच शेतकऱ्याच्या कमेंट येतात की गावरानी गाई टॉपच्या या बाजारात येतात का? तर मित्रांनो, एखाद्या वेळेस तुरळक ठिकाणी एखाद्या बाजारात एखादी गाय येऊ शकते. तर या बाजारातसुद्धा एक टॉपची लाल कंधार गाय आलेली होती बघा, तुम्हाला पुढे व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवू. आणि तिच्याखाली गोरंसुद्धा होतं टॉपचं. तर बघू शकता ही गाय लाल कंधार प्युअर जातीवंत लाल कंधार गाय होती आणि तिच्याखाली गोरंसुद्धा या ठिकाणी उपलब्ध होतं. तर हा गाय मालक पंचेचाळीस हजार रुपये या ठिकाणी किंमत या गायची सांगत होता. तर तुम्ही व्यवहाराला बसल्यानंतर कमी जास्त होऊ शकते. आणि बैलसुद्धा या ठिकाणी चांगले होते. आणि ज्या शेतकरी मित्रांना गोरे जर घ्यायचे असतील तर गोरेसुद्धा या ठिकाणी बाजारात लाल कंधार अवेलेबल होते. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण बैल बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बैलसुद्धा साठ हजार पासष्ट हजार अशा किमतीचे गोरेसुद्धा या ठिकाणी उपलब्ध होते. तर मित्रांनो, यानंतरचा बैल बाजार जो आहे तो आपण रिसोड बैल बाजार या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर त्या बैल बाजाराची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून येणार आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकरी बंधूंनी अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि जवळच असलेली बेल आयकॉन जी आहे ती ऑलवर प्रेस करा. तर रिसोड हा बैल बाजार <clears throat> Risod तालुका जिल्हा वाशिम या ठिकाणी आहे. तर हा आपला पुढचा बैल बाजार राहणार आहे. तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन बाजाराची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून येत असते. तर रिसोड हा बैल बाजार अतिशय चांगला आहे बघा. तुम्हाला तुमच्यासाठी मी नक्की त्या ठिकाणी जाऊन तुमच्या शेत आपल्या शेतकरी मित्रांसाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण बाजार जो आहे तो या ठिकाणी कव्हर करण्यात येणार आहे. तर बघू शकता हा लाल कंधार असे वासर होते, टॉपचे वासर होते बघा. या ठिकाणी साठ हजाराच्या किंमत या ठिकाणी मालक सांगत होते. तर व्यवहाराला बसल्यानंतर कमी जास्त होत असते मित्रांनो. समोर या बाजारात व्हिजिट करा, संपूर्ण ब गोरे बघा, बैल बघा आणि त्यानंतर तुम्हाला पसंत आल्यानंतर व्यवहार करा, जेणेकरून तुमची फसवणूक कुठल्याही प्रकारची होणार नाही. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. धन्यवाद.